नमस्कार. विद्यार्थी हा ज्ञानसागरात पोहणारा राजहंस आहे. सह्याद्री शिक्षण संस्थेच्या या ज्ञानसागरात एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये बीजांकुरण करण्यात आलेली प्राथमिक शाळा खेर्डी चिंचघरी सती हे पहिलेच प्राथमिक विद्यालय शिक्षण महर्षी गोविंदरावजी निकम साहेब यांच्या प्रेरणेने सुरू करण्यात आले. कार्यसम्राट आमदार माननीय श्री शेखरजी निकम सर सह्याद्री शिक्षण नगरीत दृष्टिक्षेपात ठेवताना प्राथमिक शाळा खेर्डी चिंचघरी सती विद्यालयात प्राथमिक शिक्षण हे महत्त्वपूर्ण शिक्षण असून गुणवत्ता शिक्षणाचे परिपूर्ण दालन असावे याकडे नेहमीच मार्गदर्शन करीत असतात. प्राथमिक शाळा खेर्डी चिंचघरी सती हे विद्यालय रत्नागिरी जिल्ह्यातील पहिले I S O मानांकित विद्यालय म्हणून ज्ञानरचनात्मक अध्यापनापासून आजकालच्या स्पर्धेतील गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी विविध कौशल्याधिष्ठित दर्जेदार उपक्रम घेत असते. याशिवाय तंत्रज्ञानाच्या प्रगल्भतेसाठी डिजिटल वर्ग कार्यरत असून वातानुकूलित थ्री डी थिएटर देखील इथे उपलब्ध आहे. हसत खेळत आनंददायी शिक्षणासाठी कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात अव्वल ठसा उमटवणाऱ्या या शाळेचे विद्यार्थी यांना घडविणारा प्रशिक्षित अध्यापकवृंद सतत मेहनत घेत असतो. तीस वर्षाची यशोगाथा आपणास सांगताना आम्हास अभिमान वाटतो की या शाळेचे कार्यतत्पर मुख्याध्यापक माननीय श्री Arvind Sakpal सरांनी दर्जेदार शिक्षणाची अनेक द्वारे खुली करण्यासाठी अत्याधुनिक सोयीसुविधांयुक्त शिक्षणाबरोबरच गुणवत्तेला आकार देणारे विद्यासंकुल आपल्या सेवेसाठी लवकरच उपलब्ध करीत आहोत. भविष्याचा वेध घेऊन गुणवत्ता विद्यार्थी घडविण्याचा प्रयत्न या विद्यालयाचा कर्मचारी वर्ग मनापासून करत असतो. अशा या पवित्र कामाला आपल्या शुभेच्छा लाभाव्यात. धन्यवाद.